I ಬೇರೆ ಬೇರೆ ಪಾಠಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾರೆ ಕಾಂಚಿ ಪಾಠ ಶೃಂಗೇರಿ ಪಾಠ ಅಥವಾ ಅದನ್ನು ಮೈಸೂರು ಪಾಠ ಎಂಬುದಾಗಿಯೂ ಕೂಡ ಹೇಳ್ತಾರೆ ಈಗ ಹೇಳಿದ್ದು ಕೇರಳೀಯ ಪಾಠ ಅಂತ ಇನ್ನೊಂದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೋದ್ರೆ ಅಲ್ಲಿಯ ಒಂದು ಪಾಠ ಹೀಗೆ ಋಗ್ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ನಾಲ್ಕು ರೀತಿಯಲ್ಲಿ ಉಚ್ಚರಿಸುವಂತಹ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ನಾವು ಕಾಣ್ತೇವೆ ಜ್ಞಾನಕ್ಕೋಸ್ಕರ ಹೇಳಿದ್ದು ಯಜುರ್ವೇದ ಹಾಗಲ್ಲ ಕೃಷ್ಣ ಯಜುರ್ವೇದ समशक्तः सर्ववाचकः समशक्तः तुल्यपर्यायः अपि अस्ति परन्तु तुल्यपर्यायस्य क्षम शब्दस्य समशब्दस्य ग्रहणं नास्ति उभयक्तस्तु वित्तविशिष्टस्य वाचकः अतः एव इत्तत्वतानां तथा उभयशब्दः उभयशब्दस्य विभजनं नास्ति दतरडनमो प्रत्योभवतः तदन तघणे प्रत्ययाः प्राक्त्याः इति परिभाषया ददन्तविधिना दतरणतमा प्रत्ययान्तौ एव स्वीकर्तव्यो तेन दतरणतमग्रहणेन अत्र कतरकथमानां कतरकथमानां ग्रहणं भवति ्यां रत्नघटस्थरक्तचरणत्नघटस्थ तो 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 Jom, jom,